ट्रॅक्टर ट्रॉली पलटी, आठ जण गेले वाहून. शिरोळमध्ये काय घडलं नेमकं? कोल्हापूर कोल्हापूर जिल्ह्यातील काही भागात सध्या जोरदार पाऊस सुरू आहे. दरम्यान शिरोळ तालुक्यातील अकिवाट गावात शिरोल एक दुर्घटना घडलीय. अकिवाट गावात बस्तवाड मार्गावर ट्रॅक्टर ट्रॉली महापुराच्या पाण्याच्या वेगाने पलटी झाल्याची घटना समोर आलीय. दुर्घटनेत पाच जण सुखरूप. दरम्यान या दुर्घटनेत सरपंच पती सुहास पाटील हेही होते. त्यांच्यासह अन्य दोघे गंभीर असल्याची प्राथमिक माहिती समोर आलीय. या ट्रॉलीत सात जणांचा समावेश होता. यातील पाच जण सुखरूप असल्याची माहिती मिळत आहे, तर तीन जण पाण्याच्या प्रवाहात वाहत गेले आहेत. त्यांचा अद्याप पत्ता लागलेला नाही. चालकाचा ताबा सुटून ट्रॉली पलटी. सध्या इथे तातडीने एनडीआरएफचं पथक तैनात झाल्याने शोध मोहीम सुरू झाली आहे. शिरोळ तालुक्यातील अकिवाट गावात महापूर आल्याने ग्रामपंचायतच्या पाणीपुरवठ्याची मोटर सुरू करण्यासाठी आणि केळी शेतात कामासाठी जाण्याकरिता ट्रॅक्टर ट्रॉलीत बसून आठ जण जात होते. यावेळी पाण्याचा अंदाज न आल्याने चालकाचा ताबा सुटून ट्रॉली घसरून पलटी झाली. यामध्ये पाच जण पाण्यातून पोहत पाण्याच्या प्रवाहातून बाजूला आल्याने ते सुखरूप बचावले, तर सरपंच पती सुहास पाटील यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तर दोघांचा अद्यापही शोध लागू शकला नाही.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.